shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 17 सप्टेंबर 2024, वार मंगळवार आणि आज आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशी सोबतच आज भाद्रपद पौर्णिमा देखील साजरी केली जाणार आहे. श्री गणेशांच्या विसर्जनासोबतच भगवान श्री हरी विष्णूंची अनंत कृपा आपल्यावरती राहावी यासाठी अनंत चतुर्दशीचं व्रत पाळलं जातं आणि आज पौर्णिमा तिथी देखील आहे. भाद्रपद पौर्णिमा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात साजरी केली जाते. हा हिंदू कॅलेंडरमधील एक पवित्र प्रसंग, भगवान विष्णूंचा अवतार भगवान सत्यनारायण यांची पूजा करण्यासाठी भक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस. प्रत्येक चंद्र महिन्यात दोन महत्त्वाच्या घटना घडतात, पौर्णिमा आणि अमावस्या. भाद्रपद महिन्यात येणारी भाद्रपद पौर्णिमा विशेषतः भगवान विष्णूंच्या उपासनेला समर्पित असल्याने ती पूजनीय आहे. आणि भाद्रपद पौर्णिमेच्या पुढील दिवशी पितृपक्ष श्राद्धाची सुरुवात होते. हा 16 दिवसांचा कालावधी पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी समर्पित आहे. आजच्या दिवशीच्या व्रताला, उपवासाला अतिशय महत्त्व आहे. व्यक्तीला जीवनातील नकारात्मकता दूर करायची असेल तर त्यांनी दान करावं. ब्राह्मण किंवा गरजूंना वस्त्र आणि दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. भाद्रपद पौर्णिमा हा आध्यात्मिक महत्त्वाचा दिवस आहे, जो भगवान विष्णूंच्या पूजेला चिन्हांकित आहे. पण आता हे अनंत चतुर्दशीचं भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी आलेलं व्रत प्रत्येकाला करणं शक्य नाही. त्यामुळे एक अतिशय प्रभावी असा उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. या उपायामध्ये आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याखाली तुम्हाला ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू दिव्याखाली ठेवल्यामुळे तुम्हाला सोन्यासारखे दिवस येतील आणि तुमच्या ज्याही इच्छा असतील, मनोकामना असतील त्या पूर्ण होतील. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, संध्याकाळी दिव्याखाली जी वस्तू ठेवायची आहे ती कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. शास्त्रामध्ये अनंत चतुर्दशीच्या व्रताला खूप महत्त्व आहे. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. तसेच हातात 14 गाठी असलेला धागा बांधला जातो, ज्याला अनंत म्हणतात. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिची कृपादृष्टी सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावरती राहते आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणूनच हा जो उपाय आहे आजच्या या शुभ तिथीवरती करायचा आहे, कारण हा योग फक्त वर्षातून एकदाच आपल्याला मिळतो. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या काही ना काहीतरी इच्छा मनोकामना असतात आणि त्या पूर्ण व्हाव्यात त्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. पण बऱ्याचदा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, आपली प्रगती होत नाही, म्हणावा तसा पैसा घरामध्ये येत नाही. आपल्याला जोही पैसा घरामध्ये येतो तो टिकून ठेवता येत नाही, कारण खर्च एवढे वाढलेले असतात की ते नाईलाजाने करावे लागतात आणि त्यामुळे मग महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते.
कर्जबाजारीपणा होतो आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही. त्यामुळे असं प्रत्येकाला वाटतं की पैशाची आवक वाढावी, घरामध्ये पैसा टिकून राहावा, तो स्थिर राहावा, यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावे. शिवाय तुमच्या घरातील मुलं असतील, ते खूप प्रयत्न करत असतील, स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करत असतील किंवा त्यांना म्हणावं तसं करिअर मिळत नसेल, नोकरीमध्ये बढती मिळत नसेल, व्यवसायाच्या ठिकाणी त्यांची भरभराट होत नसेल, म्हणावं तसं यश त्यांच्या पदरी पडत नसेल, त्यासाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल, सतत वादविवाद, भांडण, कलह होत असतील, तर ती नकारात्मकता, ते वास्तुदोष घालवण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. कारण लक्ष्मी अशाच घरामध्ये स्थिर राहते, अखंड राहते, ज्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान असतं. तुमचं स्वतःचं घर व्हावं अशी तुमची इच्छा असेल आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, पण बऱ्याचदा तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाहीये. घरामध्ये पैसा आहे पण घराचे योग जुळून येत नाहीत. घराच्या योगासोबतच तुमच्या घरातील उपवर मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, तुमच्या लग्नाला अनेक वर्ष उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल, तर यासारख्या अनेक इच्छा, मनोकामना प्रत्येकाच्या असतात आणि त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी या विशिष्ट तिथींवरती हा उपाय करावा. कारण व्रत उपवास करणं प्रत्येकाला शक्य नाही, पण सेवा उपासना करून तुम्ही नक्कीच या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकता, जेणेकरून तुमच्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो आणि तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान करायचा आहे. पण जो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे तो अखंड सुरू ठेवायचा आहे, म्हणजेच तो रात्रभर सुरू राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला दिवा जो आहे तो बघून घ्यायचा आहे, जेणेकरून तो विझणार नाही. कारण आज विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. अनंत म्हणजे ज्याला अंत नाही असा अनंत, म्हणूनच हा जो दिवा आहे तो आपल्याला अखंडच प्रज्वलित करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून तुम्हाला घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालता आलं तर उत्तमच आहे, पण तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर मग तुम्ही जे देवपूजेसाठी तेल वापरतात ते तेल घातलं तरीही चालेल. पण जर घरामध्ये तुमच्या शुद्ध गाईचं तूप असेल तर तूपच घाला आणि गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप असेल तर त्या तुपामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे. आता दिव्यामध्ये तूप घातल्यानंतर या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात करून तुम्हाला ती वात घालायची आहे. वातीचं टोक तुम्हाला कुंकवाने लाल करायचं आहे. आता या दिव्याखाली आपल्याला जी वस्तू ठेवायची आहे त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. तांब्याची घ्या किंवा पितळेची तुम्ही प्लेट घेऊ शकता. तशी प्लेट तुमच्या घरात नसेल तर स्टीलची प्लेट घेतली तरीही चालेल. स्वच्छ धुतलेली प्लेट तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या प्लेटवरती सगळ्यात आधी तुम्हाला श्रीहरी विष्णूंचं प्रतीक म्हणून स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं, त्याला तुम्हाला ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यांनी प्लेटच्या मधोमध तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. मध्ये 4 बिंदू आणि बाजूला 2 उभ्या रेषा देखील काढायच्या आहेत.
या प्लेटवरती दिवा ठेवण्यापूर्वी दिव्याला जे आपण आसन देणार आहोत ती वस्तू आपल्याला या प्लेटवरती टाकायची आहे. ती वस्तू म्हणजे आपल्याला अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकायचे आहेत. अगदी थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, पण हे तांदूळ पाहून घ्यायचे, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ घ्यायचे नाहीत, कारण लक्ष्मी जी आहे ती तांदळावरती विराजमान असते. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक आहे, म्हणूनच आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी तांदळाचं आसन आपल्याला दिव्याला द्यायचं आहे. तांदूळ ठेवल्यानंतर तुम्हाला त्या तांदळावरती थोडंसं हळदी कुंकू देखील व्हायचे, कारण तांदूळ कधीही पांढरे ठेवू नयेत. आता त्यावरती आपण जो दिवा घेतलेला आहे तो ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा. दिव्यामध्ये तुम्हाला एक अख्खी वेलची हिरवी जी असते ती टाकायची आहे आणि दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, धूप ओवाळून घ्यायचा आहे. आणि हा दिवा जो आहे तो तुम्हाला आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी अखंड रात्रभर सुरू ठेवायचा आहे. ज्यांच्या घरामध्ये सत्यनारायणाची सेवा केली जाते त्यांनी तिथे बसावं आणि ज्यांच्या घरामध्ये देवघरासमोर ही सेवा केली जाते त्यांनी देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. तर बघा, आज विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते, म्हणून श्रीहरी विष्णूंची अतिशय उच्च कोटीची प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. तर श्रीहरी विष्णू जे आहेत ते पांडुरंग म्हणजेच विठ्ठल किंवा बालाजींचं देखील स्वरूप आहे. म्हणूनच तुम्हाला पांडुरंगाष्टक किंवा श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे. पांडुरंगाष्टक तुम्ही जर सर्च केलं तर गुगलवरती मिळेल किंवा तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून ते श्रवण करत तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. सांगितल्याप्रमाणे हा जो दिवा आहे तो तुम्हाला अखंड प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हा दिवा सुरू राहील एवढं पुरेसं तूप त्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. जर मध्येच तूप संपत आलं तर रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही परत त्यामध्ये तूप घालायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाली की तुम्हाला देवघरासमोर यायचं आहे आणि या दिव्याखाली आपण जी वस्तू ठेवलेली आहे म्हणजेच तांदळाचं आसन जे दिलेलं आहे ते जे तांदूळ आहेत ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला जे तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण हा उपाय केलेला आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. दिव्यामध्ये वात जी आहे ती निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. जी वेलची आपण घेतलेली होती ती देखील आपण एखाद्या डबीमध्ये प्रसादा स्वरूप समजून ठेवू शकतो, जेणेकरून अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करेल. आणि दिवा आणि प्लेट जी आहे ती आपल्याला स्वच्छ घासून घ्यायची आहे आणि परत तुम्ही एखाद्या उपायासाठी किंवा एखाद्या पूजेसाठी तो दिवा पुन्हा वापरू शकता. अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही ही सेवा केल्यामुळे तुम्हाला सोन्यासारखे दिवस येतील आणि तुमच्या कठीणातील कठीण इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होतील. तर असा हा साधा सोपा उपाय आज मंगळवारी आलेल्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत तुम्ही कधीही करू शकता. याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.